नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतचा शेळी बाजार आहे मंगळवारी. मित्रांनो प्रत्येक हप्त्यामध्ये मंगळवारी बाजार असतो हा. तर मित्रांनो आज तारीख आहे 10 जून 2025, वार मंगळवार. मित्रांनो वसमत तालुक्याचा बाजार हा आहे आणि पाहू शकता पावसाळ्यातला पहिला बाजार तुम्ही समोर पाहू शकता. पाऊस पण चालू आहे मित्रांनो, आभाळ खूप आलेला आहे आणि समोर शेतकऱ्याच्या शेळ्या पण आलेल्या आहेत आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत समोर तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बकरी आहेत, या ठिकाणी बकरी आहेत मित्रांनो संपूर्ण आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत. तर तुम्हाला आजचा शेळ्या बाजाराचा भाव काय चालू आहे तर तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि चॅनलवर पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पाहू शकता समोर पाऊस पडलेला आहे मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही पाणी साचलेलं आहे. तर लोक रोडवर पण उभं राहिलेले आहेत मित्रांनो. इतका मोठा बाजार भरला नाही, सकाळचे 8:30-9 वाजाईल मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो व्यापाऱ्याची शेळ्या आलेल्या आहेत खूप मोठ्या प्रमाणात. काका काय सांगली किंमत त्याची?
हिचे 22.5 म्हणाले.
22,500 किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता याच्या खाली दोन पिल्ले आहेत, पाठबकरे आहे का?
पाटीचा
दोन्ही पाठी आहेत मित्रांनो. 22,500 किंमत सांगायला. तर किती वितान आहे का काही?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो, फोन नंबर सांगा तुमचा.
726205 7265.
हा, तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी कमी होईल ना?
तिला दोन बकरे आहेत 21,000ला.
21,000 का?
सांगायला 22.5 सांगायचे.
हा हा,
21,000ला दोन बोकडे.
21,000 मित्रांनो. दोन बकऱ्या आहेत तिच्या खाली आणि एक ही आहे शेळी. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय त्या होंडीची काय सांगली?
वंडीची सांगायला 16 सांगायचे, 15ला देऊन टाकायचे.
16,000 किंमत सांगायचं. गाभण आहे का?
हो.
गाभण आहे मित्रांनो. नंबर दिलाय, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात काका. या ठिकाणी मित्रांनो आता वसमत शेळी बाजारामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. तर तुम्हाला मी थोडक्यात शेळ्याची किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. शितोळे सुरू झालेला आहे, पाहू शकता. या ठिकाणी व्यापारी शेळ्या आहे संपूर्ण. तिकडे लंगोटी व्यापारी यांची दावण पण आलेली आहे आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये. शेळ्या पाहू शकता तुम्ही. जास्त का शेळी बाजार भरला नाही. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी परभणीचे लंगोटी व्यापारी आहेत, यांच्या दावणीला पाहू शकता शेळ्या. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये शेळ्या चांगल्या क्वालिटीचे भेटून जातील. शेळ्या पाहू शकता मित्रांनो.
काका, फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
8698.
हा.
083267.
तर किती किंमत हे सुरुवात आहे तुमच्यापासून शेळी?
काय 12,000 पासून तर 20,000 पासून.
मित्रांनो, 12,000 ते 20,000 पर्यंत सुरुवात आहे शेळी. पाहू शकता तुम्ही, पहिला रो भेटते तुम्हाला, चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटतील. नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाठीमागे पिले पण आहेत. समोर पाहू शकता मित्रांनो, शेळीचा सौदा चालू आहे.
20,000. 10-10 हजारांना काला कमी मागायचे तुम्ही? हो हो. हा, बोलता की नाही तुम्ही? हो, बोलल्याशिवाय काय करणार आहे आता?
ह्या शेळ्या सौदा चालू आहे.
आम्ही मागितल्यावर तुम्ही दिल्या काय?
कोणते?
तर मग दिल्या का डायरेक्ट मागितल्या आणि 20,000ला मागितले. बोलतो की नाही?
काय बोलतो ना, 30 द्यायचे, कमी द्यायचे नाही.
15-15 हजारांना
हो, आता 27ला मागेल, कुठं मागेल तुम्ही 20,000ला शेळ्या?
नाही मागित असतील मागा. आता डायरेक्ट देऊ का तुला 30च काढून?
नाही, डायरेक्ट देऊ नका, मग शेळ्या बघून मागा ना.
शेळ्या पाहूनच मागितले ना आता.
10-10 हजार शेळी हे भेटेल हे.
हा. हो ना.
तिकडे आम्ही 10-10 हजार ते बी हे.
घेतल्या बा, आम्हाला माय. होय हो, 10ला घेता, 20ला घेता. हो ना.
मित्रांनो, असा बाजाराचा व्यवहार असतो शेळी बाजाराचा.
10-10 हजार शेळ्या आहे आपल्या पाशी.
हो, घ्या आता हातात की आम्हाला कळायले.
समोर पाहू शकता.
जवळ बोलते
काय काय सांगली किंमतीची?
22.
22,000 का? एक किलो आहे का?
एक बकरे.
बकरा आहे मित्रांनो, याच्या खाली 22,000 किंमत सांगायला तर कमी रमी होईल ना थोडी?
होईल होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या की 9921 59 64 96.
हा. तर मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजपासून तुम्हाला संपूर्ण शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
ही गाडी आहे आपली.
तर काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली? किंमत काय सांगली? या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता संपूर्ण बकरे आहेत.
इमानदारी
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, आभाळ खूप आलेला आहे आणि बाजार का तितका मोठा भरलेला नाही मित्रांनो. थोडक्यात तुम्हाला व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या शेळ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच तुम्हाला संपूर्ण जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.